एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नशेच्या विळख्यातून तरुणाईला वाचवण्यासाठी निफाड नगरपरिषद आणि निफाड पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी एक आगळी वेगळी जनजागृती रॅली घेण्यात आली. इट्स विरोधी जनजागृती मॅरेथॉन रॅलीमध्ये शेकडो तरुण तरुणींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. शांतीनगर, त्रिपुटी, निफाड येथून रविवारी सकाळी 7 वाजता या मॅरेथॉन रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीत पोलीस अधीक्षक बाळासाहेबजी पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नशा सोडा, जीवन जोडा या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. विद्यार्थ्यांसह अनेक नागरिकांनी मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. समाजासमोर सकारात्मक संदेश ठेवला. प्रभारी नगराध्यक्ष अनिल कुंदे, उपअधीक्षक कांतीलाल पाटील, पोलीस निरीक्षक गणेश गुरव तसेच मुख्याधिकारी सिद्धराजी भामरे यांच्यासह विविध मान्यवरांनी धावपटूंना प्रोत्साहन दिले. नशेविरोधी जनजागृतीचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मॅरेथॉन रॅली निश्चितच उपयुक्त ठरली. निफाड पोलीस प्रशासन आणि नगर परिषद यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.